बऱ्याच दिवसानंतर आज मी स्वतः एकटी रोल फिटिंग करणार आहे. आता तुम्ही म्हणाल की बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच दिवसानंतर असं की मी रोल फिटिंग करतच नाही, रोल मी स्वतः तिथे लावतच नाही, रोल तिथं ऑटोमॅटिकली आमचे हे लावून ठेवतात, मी फक्त ऍडजस्टमेंट करते त्यामध्ये. तर बाबो एवढा मोठा रोल उचलला मी आता. तर हा रोल आहे टोटल बावीस किलो पर्यंत जातो हा, आणि इतका जड, म्हटलं एवढं जड जर जिम मध्ये का उचललं ना, व्यायाम केला ना, तर दोन तीन दिवसामध्येच वेट कमी होऊन जाईल. पण ठीक आहे म्हटलं. आणि हे आपलं छोटंसं शेड आपण तयार केलेलं आहे. आता तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर तुम्हाला माहिती नाहीये, नवीन असाल तर नक्की व्हिडिओ बघा बाकीचे. तर हे असं छोटंसं शेड आपण घरगुती तयार केलेलं आहे आपल्या टेरेसवरती. काय होतं की माझ्याकडे आहेत दोन मशीनी आणि दोन मशीनी एकाच रूम मध्ये ठेवणं शक्य नाहीये. आपले आहेत दोन छोट्याशा खोल्या, दोन छोट्याशा खोल्यामध्ये एक मशीन आपलं ऍडजस्ट झालं. घरगुती जे आपण घरातून जर सुरुवात करायची म्हटल्यावर माझी तिथून घरातून सुरुवात झाली. एक मशीन मी ठेवली तिथे, पण दुसरी मशीन ठेवायची कुठे? दुसरी मशीन ही आहे ती आहे द्रोणची, आणि जी माझी घरामध्ये मशीन आहे ती आहे पत्रवाळी आणि डिशची. त्यामध्ये मी छोट्या मोठ्या साईजच्या डिश आणि पत्रवाळीची डाय मिळते, डाय असतात त्याच्या, जसं साचेचे कसं हे असतात वेगवेगळ्या प्रकारचे, तसंच ह्या मशीनीमध्ये सुद्धा येतात. तर ती आहे, तर त्यामध्ये मी पत्रवाळी बनवत नाही, पत्रवाळी लागली तर मला मी बाहेरून मागून घेते. तर विषय असा झाला की द्रोणचं मशीन आपण ठेवून दिलं इथं. द्रोणचं मशीन काय झालं की द्रोणचं मशीन आपल्याला जसं तसं ठेवायचं होतं, पण पत्रावळीचं जे मशीन आहे दुसरं जे घरामध्ये आहे ना, त्याला काय होतंय की त्याला स्टँड वगैरे बनवायचं आहे म्हणून ते काही ठेवलं नाही मी. ते म्हटलं नंतर ठेवा, सध्या पावसाची वगैरे जास्त भीती आहे आणि ते मशीन नको ठेवायला म्हटलं, लगेच घरातच राहू द्या, घरात काय आपल्याला अडचण होत नाही. दोन तीन माणसाच्या याच्यामध्ये त्या मशीनची काय मला अडचण होत नाही आणि ते मशीन आपण घरामध्ये वापरू शकतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर घरगुती छोटासा व्यवसाय करायचा असेल ना तर तुम्ही त्या मशीन पासून सुरुवात करू शकता. त्यामध्ये पत्रावळी आणि डिश द्रोण पण बनतात, पण द्रोणचं प्रोडक्शन जरा स्लो निघतं, डिशचं आणि पत्रावळीचं व्यवस्थित निघतं. तर ही आहे आपली द्रोणची मशीन. आता मी तर कधी रोल लावला नव्हता आणि रोल लावला तर तो लागला उलटा. म्हटलं आता काय करावं, स्वामींचं नाव घेतलं, चला म्हटलं आता परत मशीनच्या साईडने उलटे फिरले आणि रोल व्यवस्थित हे केला. घामाघूम झाले तो रोल उचलून, कारण की मी एवढं कधी करत नाही. एकतर रोल ते लावून जातात आणि यावेळेला काय झालं की मी रोल आणायला गेले, लावला सुद्धा. म्हटलं चला ही कामं आपल्याला सुद्धा आली पाहिजे मशीनची, कधी गाडी आपल्यावर वेळ येऊ शकते, ह्या सगळ्या गोष्टीची इमर्जन्सी मध्ये ऑर्डर असली तर काय करायचं, हे तर कंपनीमध्ये जातात. मग म्हटलं चला करावं म्हटलं फिटिंग. तर अशा प्रकारे त्याला फिटिंगसाठी आणि सपोर्टसाठी दोन स्क्रू आणि हे प्लास्टिकचं असतात, त्याला काय म्हणतात मला काही माहिती नाही. तर व्यवस्थित ते दोन्ही साईडने फसवायचे आणि मग स्क्रू फिटिंग करायची. तर त्यालाच माझा अर्धा तास गेला, ते होईनाच पटकन, इकडनं लावलं की तिकडनं निघायचं, तिकडनं लावलं की इकडनं निघायचं. वैतागले शेवटी. म्हटलं बाई वैतागून काय होणार नाही, आपल्याला हे करावंच लागणार आहे, रोल फिटिंग करावीच लागणार आहे.
चला म्हटलं चालू ठेवावं कामं. आणि तुम्हाला सुद्धा घरगुती जर असा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता. काही जास्त खर्च नाही आणि ना जास्त जागा लागते. तुम्ही सुद्धा छोट्यापासून सुरुवात करू शकता. काय होतं माहिती का, आपल्यासारख्या महिलांना, आपल्यासारख्या म्हणजे ज्यांची मुलं शाळेत वगैरे जातात किंवा घरची जी जबाबदारी असते, शाळेत त्यांना त्यांची शाळेची वेळ, आपल्या कामाची वेळ दोन्ही वेगवेगळे असतात. अशा वेळेला आपलं बाहेर कामाला जाणं शक्य होत नाही ना. म्हणून काही काही महिला काय करतात, घरगुती व्यवसाय करतात. आता बऱ्याचशा महिला आहेत ज्यांनी माझ्या व्हिडिओ थ्रूच पाच सहा जणींनी मशीनी घेतलेल्या आहेत आणि त्या पण घरातून व्यवसाय चालू करतायत, छान चालू आहे त्यांचा. आणि ही काय खायची वस्तू नाहीये की आज नेली आणि चार दिवसांनी आठ दिवसांनी तुम्हाला ऑर्डर नाही आली तर ती एक्सपायर झाली, असं काही नाहीये. तुम्ही बाहेर मार्केटिंग करू शकता किंवा मग त्यानंतर तुम्ही कंपनी सोबत ऍग्रीमेंट करू शकता. तुम्हाला जसं हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर अशी चालली आता इथं माझी धावपळ, इकडनं फिटिंग करायची तिकडनं फिटिंग करायची. आणि मशीन काही जास्त वेटेड नाहीये, छोटंसं मशीन आहे. पण ह्यामध्ये काय होतं, ही आहे सेकंड हँड मशीन. ह्यामध्ये काय होतं की डाय फिट जी आहे ना ती ऑलरेडी फिटिंग केलेली येते तिकडनंच, कंपनीकडनं. आता कंपनी म्हणशाल तर कोणती, इथली नाही, ही मशीन आहे बाहेरची. आपल्या इथे ज्या मशीनी तयार होतात त्यामध्ये डाय चेंजेस होतात. ही मशीन बाहेरून येते, सेमी ऑटोमॅटिक होती, त्याला मी फुल्ली ऑटोमॅटिक मध्ये कन्वर्ट करून घेतली. त्यामुळे ती मशीन डाय चेंज करत नाही, फक्त एकच डाय आणि त्यामध्ये बनतात पाणीपुरीचे द्रोण. पण द्रोण स्पीडने बनतात. आणि मला ही मशीन खूप आवडते. ही म्हणजे फुल्ली ऑटोमॅटिक मशीन मला आवडतातच. कसं असतं, आपलं थोडंसं बजेटच्या पण गोष्टी असतात, बजेट असतं तेवढं. आता माझ्याकडे तेवढं बजेट नव्हतं, त्यामुळे मी घेतली सेकंड हँड. म्हटलं काय थोडं थोडक्यात आपण ऍडजस्ट करून घ्यावं, आपलं प्रोडक्शन निघते बाद झालं. आणि जर नवीन घ्यायची म्हणाल तर ती भेटते तुम्हाला पन्नास हजार रुपयामध्ये. तर झालं बाबा इथं माझं रोल वगैरे लावून व्यवस्थित. तर नंतर काय झालं, डाय आहे सहा इंचाची, रोल सहा इंचाचा आणत असते, पण हा रोल आणलाय मी सात इंचाचा. म्हटलं आता ह्याला काय करावं. मग नंतर माझ्या लक्षात आलं, म्हटलं आमचे हे काहीतरी करत असतात तिथं, ती जी ही आहे जो रोल आहे ना तिथं काहीतरी थोडंसं ऍडजस्टमेंट करतात, ज्याने तो रोल व्यवस्थित बसून जातो. ह्या आधी पण रोल आणलेला होता सात इंचाचा आणि त्यांनी काहीतरी ॲलंकी ॲलंकी असं काहीतरी बोलत होते. चला म्हटलं आपण सुद्धा ट्राय करून बघावा. तर ही आहे ॲलंकी. त्याने मग तिथं फिटिंग केली मी, कारण की जी सात इंचासाठी ते सेट केलेला होता, तेवढं ऍडजस्ट केलेला होता, तेवढी जागा ऍडजस्ट केलेली होती सहा इंचासाठी, सॉरी. मग सात इंचाचा रोल कसा काय बसणार तिथं, म्हणून म्हटलं ॲलंकी ॲलंकी हे काहीतरी म्हणत होते. चला म्हटलं आपण पण ट्राय करून बघावा. तर तिथं जो रोल वरती लावलेला दिसतोय ना, तिथं सेटिंग असते जागेसाठी.
तुम्ही किती इंचाचा रोल लावता, सहा इंचाचा, सात इंचाचा, आठ इंचाचा, त्या त्याप्रमाणे तिथं वरती मी जिथं हात लावला ना तिथं ऍडजस्टमेंट असते. मग मी आणली, आता बघा ॲलंकी लावली, जमलं म्हटलं बाबा आपल्याला. तर मला आनंद झाला, स्वामींचे आभारी मी की जमलं म्हटलं मला एकटीला. कारण की काही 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 गोष्टी काही जेव्हा आपण बघतो ना त्यावेळेला ते कॅप्चर करून घ्यायच्या, म्हणजे तिकडे लक्ष द्यायचं थोडंसं. नंतर आपल्यावरती जेव्हा वेळ येते त्यावेळेला आपल्याला पण ते गोष्टी करण्यासाठी सोप्या गेली पाहिजेत. तर झालं माझं काम, रोल वगैरे सगळं लावून घेतलं. तर काय झालं माहिती का, रोल आता काय होतो की हा जो सात इंचाचा रोल आहे यामध्ये पेपर थोडासा वाया जातो, कारण की आपली डाय आहे सहा इंचाची, मग पेपर थोडासा एक इंच जास्त वाया जातो. सहा इंचाचा अवेलेबल नव्हता तिथे, तर प्रोडक्शन तर काढायचं होतं पण सहा इंचाचा अवेलेबलच नव्हता, प्रोडक्शन काढायचं होतं. म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, आता एक इंच तर जास्तीत जास्त, पण कस्टमर तुटायला नको, तर अशी काळजी घ्यावी लागते आपल्याला कस्टमरसाठी. तर चला म्हटलं ठीक आहे, तर लावला कसा तरी करून आणि व्यवस्थित डायच्या हे करायचं, मधोमध आणायचं तो. डायच्या मधोमध आणला की काय होते की व्यवस्थित कटिंग होते इकडे तिकडे. आणि त्यासाठी काय होतं, पेपर कधी कधी सरकतो पण, जेव्हा तो स्क्रू मी तिथं लावलेला आहे ना त्यावेळेला सरकतो पण. तर काय करायचं माहितीये का, तिथं ते सारखं फिटिंग करत राहायचे. आता प्रोडक्शन काढताना वेळेला काय होतं की तिथं असतो अंधार, कारण आपण तिथे बोर्ड अजून बसवलेलं नाहीये. तर अंधार असल्या कारणाने मला तिथं जास्त व्हिडिओ शूट करता येत नाही, फक्त लाईव्ह घेत असते मी तिथे. तर ठीक आहे, होईल, हळूहळू होतील सगळ्या गोष्टी. कसं आहे, सुरुवात केली आहे आपण छोट्यापासून, आता जरा एक एक स्टेप आपण पुढे जायचं. आणि व्यवसाय असा आहे की बंद पडणार नाहीये हे तुम्हालाही माहिती आहे. खाण्यापिण्याचे व्यवसाय वाढले त्यामुळे ह्या व्यवसायाला सुद्धा जास्त मागणी मिळाली आहे. आणि आजकाल जिथे बघावं तिथे जो म्हणतो आम्हाला व्यवसाय करायचा आहे, आम्हाला व्यवसाय करायचा आहे, बऱ्याच जणांना माहिती सुद्धा नाहीये. तर आनंद आहे की माझ्या थ्रू बऱ्याच जणांपर्यंत मशीन पोहोचतायत आणि त्यांना माहिती मिळते. जी माहिती मला सुद्धा नव्हती ती माहिती मी समोरच्यांना देतेय, कारण की मला तर काहीच माहिती नव्हतं पेपर कुठला वापरायचा, काय कितीचा आणायचा, किती जीएसएमचा आणायचा. पण हळूहळू आता मला सगळ्या गोष्टी माहिती होत्यात आणि मी समोरच्याला देते ती माहिती, आणि लोक आपल्या इथे येतात पण कस्टमर. तर मला थोडंसं आणखी हे व्यवस्थित करायचंय. तर असो, आपल्या व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला बघायला मिळणारच आहेत ह्या गोष्टी. आता एवढी सगळी ऍडजस्टमेंट करून झाले, पण पुढे काय झालं याचा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरा बघूया. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला लाईक नाही, व्हिडिओला लाईक.